तर कंटिन्यू लेक्चर सिरीजमध्ये आपलं इयत्ता 10वी सराव संच 2.5 मधलं पाचवा क्वेश्चन चालू आहे. तर पाचवा क्वेश्चन काय म्हणतो बघा, एक्स वर्ग वजा 4 के एक्स अधिक के अधिक 3 बरोबर 0. या वर्ग समीकरणाच्या मुळांची बेरीज ही त्यांच्या गुणाकारांच्या दुप्पट आहे, तर के ची किंमत काढा. तर याच्यामध्ये आता गुणाकारांची मुळं कोणती असणार आहेत आणि बेरजेची मुळं त्या दिवशी आपण बघितलो, अल्फा आणि बीटा हे गुणाकाराची त्यांचे समीकरणाची मुळं आहेत. त्याच्यामध्ये अल्फा बेरीज म्हटल्यानंतर अल्फा प्लस बीटाचं फॉर्म्युला ठेवावा लागेल आणि गुणाकार म्हटल्यानंतर अल्फा इंटू बीटाचं फॉर्म्युला ठेवून त्याच्यानंतर त्यांची अट काय दिलेलं आहे त्याच्याप्रमाणे गणित सोडवावं लागेल आपल्याला. तर बघा इथं अल्फा प्लस बीटा काय formula, minus B divided by A. तर बघा आता ते अगोदर ए बी सीच्या किमती लिहून घ्या. एची किंमत काय 1, बीची मायनस 4 के आणि सीची प्लस 3. तर बघा मायनस बीची किंमत काय 4 के, म्हणजेच मायनस मायनस प्लस होईल आणि एची किंमत 1. Alpha into beta, alpha into बीटाची किंमत काय आहे, फॉर्म्युला काय सी डिवायडेड बाय ए. तर सी म्हणजेच काय के प्लस 3, सॉरी इथे के पण आहे ना इकडं, के प्लस 3 आणि एची किंमत 1, याच्या खाली काय नाही म्हणजे काय फक्त के प्लस 3 आणि ह्याचं काय आलं किंमत अल्फा प्लस बीटाची 4 के. तर त्याच्यामध्ये पहिली अट काय म्हटले त्यांची, तर पहिल्या अटीनुसार त्यांचं म्हणणं आहे की बेरीज आणि त्यांचा गुणाकार ही दुप्पट आहे. तर बेरीज आपली किती आलेली आहे अल्फा प्लस बीटाची 4 के आणि दुप्पट काय म्हटलेलं आहे त्यांचा गुणाकार. तर बघा इथं बेरीज दिलेल्या अटीनुसार बेरजेच्या दुप्पट काय म्हटले गुणाकार. तर हे समीकरण तयार झाले आहे. दिलेल्या समीकरणावरून आपल्याला काय किंमत <coughs> केची किंमत काढायची आहे. 4 k as it is, 2 k अधिक 6, कारण 2 या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लिकेशन केलेलं आहे. आता हे प्लस इकडे येऊन काय होईल मायनस होईल, 4 मायनस 2 2 के बरोबर 6, k equal to 6 divided by 2. केची किंमत किती आलेली आहे मग तुमची 3. तर हे झालं तुमचं क्वेश्चन नंबर 5. तर लगेच क्वेश्चन नंबर 6 बघू.
तर क्वेश्चन नंबर 6 काय सांगतो बघा. अल्फा आणि बीटा ही दिलेलं समीकरण बघा काय, वाय स्क्वेअर मायनस 2y minus 7 बरोबर 0. या वर्गसमीकरणाची मुळे असतील तर पहिलं अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअरची किंमत काढायची आणि नंतर अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूबच्या किमती काढायच्या. तर बघा अगोदर अल्फा स्क्वेअर आणि बीटा स्क्वेअरच्या अगोदर एक्सपान्शन लिहून घ्यायचं. काय होतं expansion? Alpha plus beta whole square आणि त्याच्यानंतर काय येईल मग minus 2 into alpha into beta, 2 into alpha into beta. ह्याचं हे काय झालं एक्सपान्शन. ह्याचं एक्सपान्शन काय येईल मग alpha plus beta whole cube minus 3 into alpha into beta, ब्रॅकेटमध्ये common काय निघेल अल्फा प्लस बीटा. हे झालं दोघांचं एक्सपान्शन. त्याच्यावरून तुम्हाला किमती काढायच्या आहेत कशाच्या, alpha square plus beta square आणि alpha cube plus beta cube. तर बघा आता इथे कसं काढायचं. ह्याच्यामध्ये समीकरण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये ए बी सीच्या किमती काढून घ्या. एची किंमत काय 1, बीची -2, सीची -7. त्याच पद्धतीने आता आपण शिकल्याप्रमाणे alpha plus beta equal to काय formula, minus B divided by A. Minus आणि मायनस काय झालं प्लस, एची किंमत 1 आणि alpha into beta, alpha into बीटाची किंमत फॉर्म्युला काय C divided by A, C 7 आहे, ए 1 आहे, कारण इथं मायनस मायनस 7 येईल आणि एची किंमत 1. ह्याची काय नाही म्हणजे 1 डिवाइडमध्ये असल्यानंतर काही किंमत राहत नाही, त्याला 2 आणि याला लिहू शकता -7. आता आपल्याला पहिल्या समीकरणाची किंमत काढायची आहे alpha square plus beta square. त्याचं एक्सपान्शन बघा काय केलं होतं आपण, अल्फा प्लस बीटाचा होल क्यूब वजा 2 इंटू अल्फा इंटू बीटा. तर अल्फा प्लस बीटा किंमत किती आलेली आहे आपली 2 स्क्वेअर वजा 2 इंटू अल्फा इंटू बीटाची किंमत किती आहे -7, 2चा वर्ग 4, मायनस मायनस प्लस 7 दोन्ही 14, याची किंमत आलेली आहे 18. दिलेल्या पहिल्या समीकरणाच्या किंमत पहिल्या अटीची किंमत आलेली आहे 18. दुसरी अट काय सांगते, alpha cube plus beta cube. याचं एक्सपान्शन केलेलं होतं आपण alpha plus beta whole cube minus 3 into alpha into beta into alpha plus beta.
अल्फा प्लस बीटाची किंमत किती लिहिली इथं? 2चं घन वजा 3 गुणिले अल्फा इंटू बीटाची किंमत -7 गुणिले अल्फा प्लस बीटाची किंमत 2. 2चा घन किती आहे? 8. वजा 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 काय झालं इथं? प्लस होईल. 3 8 21, 21 गुणिले 2 42, 8 अधिक 42 50. तर दिलेल्या दुसऱ्या समीकरणाचं उत्तर आलेलं आहे 50, पहिल्याचं उत्तर आलेलं आहे 18. तर 2.5 मधला हा झाला 6 क्वेश्चन. याच पद्धतीने आपण लगेच बघू पुढचा क्वेश्चन 7th. सातवा क्वेश्चन काय म्हणतो बघा. याच्यामध्ये तुम्हाला दोन समीकरणं दिलेली आहेत आणि त्या पद्धतीने मुळे वास्तव व समान असतील तर केची किंमत काढा. तर मुळे वास्तव व समान असतील त्याचा फॉर्म्युला सांगितलेला आहे आपण delta equal to b square minus 4ac. हे फॉर्म्युला ठेवून त्याची किंमत 0 आले असेल तर उत्तर काय येते, वास्तव समान येते का काय येते, प्लसमध्ये आलं तर काय येते आणि मायनसमध्ये आलं तर काय येते, हे पूर्ण आपण लिहून दिलेलं आहे. तर बघा त्याच्यामधलं क्वेश्चन सातवामधलं पहिलं गणित 3yचा वर्ग अधिक ky अधिक 12 बरोबर 0. तर याच्याशी तुलना करून आपल्याला ABCच्या किमती काढून घ्यावं लागेल आणि त्याची मुळं समान असतील तर तुम्हाला त्याच्यामध्ये केची किंमत काढायची आहे. तर बघा आता इथं एची किंमत 3, बीची किंमत के आणि सीची किंमत 12. तर आपला फॉर्म्युला काय सांगतो, b square minus 4ac. आता बी म्हणजेच इथं काय आहे, के आहे, म्हणजे बी स्क्वेअर इक्वल टू, आता इकडलं मायनस पुढे जाऊन काय झालं, प्लस झालं, बीची किंमत के स्क्वेअर ठेवून टाका, 4 इंटू एची किंमत 3, सीची किंमत 12, के इक्वल टू 4 त्रिकम 12 गुणिले 12. तर आता दोन्ही साईडचं वर्गमूळ केलं तर काय होईल, ह्या दोन्हीपैकी एक 12 येईल आणि हे के स्क्वेअरचं किंमत, हे के स्क्वेअरचं काय येईल फक्त के आणि इकडं 12. तर एकदम सोप्या भाषेत तुमच्या गाईडपेक्षा आणि पुस्तकी भाषेपेक्षा एकदम सिम्पल आणि आउट ऑफ मार्क मिळवून देणारी मेथड. केची किंमत सिम्पल 12 आलेली आहे. तर याच पद्धतीने सातवा क्वेश्चनमधला दुसरा क्वेश्चन हा तुम्हाला सोडवायचा आहे, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून वेळेवर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे आपला 2.5 हा चॅप्टर ए सराव संच संपतो. याच पद्धतीने उद्या याच टाईमला 2.6 हा चालू होईल. तोपर्यंत नमस्कार.